उल्हासनगरातील सुभाष टेकडी परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हे प्रसिद्ध चौक असून सुभाष टेकडीत मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी आहेत. चौकात असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धाकृती पुतळ्याऐवजी आता पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार आहे. या चौकाचं काम गेल्या दोन महिन्यांपासून वेगानं सुरू आहे. ऐंशी लाख किमतीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पुतळा सुभाष टेकडीतील आंबेडकर चौकात उभारण्यात येणार असून त्या पुतळ्याचं लवकरच अनावरण होणार आहे. चौकाचं काम प्रगतीपथावर सुरू असून त्या ठिकाणाची नुकताच सोमवारी सायंकाळी इंटरनॅशनल धम्मदीप सोसायटीचे संस्थापक भंते आनंद महाथेरो यांनी पाहणी केली आहे. सुभाष टेकडीतील चौकात भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे अनावरण झाल्यावर या पुतळ्यामुळे उल्हासनगरचे नाव इतिहासात जाणार आहे व उल्हासनगरचं नाव निश्चितच पावन होणार आहे. यासाठी मी स्वतः चौकाचं काम सुरू असलेल्या या ऐतिहासिक ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो आहे व या कामात आमचंही लक्ष व्हावे, भिक्खू संघाचा आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण होण्यासाठी आणि यासाठी सर्व कार्यकर्त्यांना व सुभाष टेकडी परिसरातील नागरिकांना मी शुभचिंतन देतो आणि आपल्या सर्वांचे जीवन आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच सुधारलं आहे. आर्थिकदृष्ट्या भरपूर सुधारले, परंतु त्याचप्रमाणे सामाजिकदृष्ट्या सुधारलं पाहिजे. यासाठी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा एक आदर्शमय होणार आहे.
हे भव्य पुतळा आता त्याचे काम चालू आहे. हे जेव्हा संपूर्ण होईल, बाबासाहेबांचा पुतळा या चौकात बसल्यानंतर निश्चितच या स्मारक समिती जी आहे बाबासाहेब आंबेडकरांचा या सुभाष टेकडीच्या, त्यांचे अरुण कांबळे, थोरात साहेब आणि बाकी आपले गवई साहेब, बे बाकी हे सर्व आहे, ते सर्व आमचे जुने कार्यकर्ते आहे. मला पण सत्तावन्न पन्नास वर्ष झाले इथे या उल्हासनगरमध्ये. खरं म्हणजे आता पुढे उल्हासनगरचं नाव स इतिहास इतिहासात जाणार आहे या पुतळ्याबरोबर आणि या उल्हासनगरचा या परिसराचा भव्य दिव्य होणार आहे आणि त्याप्रमाणे या उल्हासनगर चार नंबर निश्चितच पावन होणार. हे यासाठी मी मुद्दाम आज ते पाहण्यासाठी आलो आणि या ऐति ऐतिहासिक काम कामामध्ये आमचं पण लक्ष व्हावा आणि भिक्खू संघाचा आशीर्वाद देण्यासाठी आलो, लवकरात लवकर हे काम पूर्ण होण्यासाठी. आणि यासाठी सर्व कार्यकर्त्यांना आणि या सुभाष टेकडीवासी परिसरातील सर्व लोकांना मी शुभचिंतन देतो आणि आपल्या सर्वांचे जीवन आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आपण सुधारले आहेत, आर्थिकदृष्ट्या भरपूर सुधारले, परंतु त्याचप्रमाणे सामाजिकदृष्ट्या दुस सुधारलं पाहिजे. यासाठी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा एक आदर्शमय होणार आहे. याच्यातून विधानपूर्वक जे असं पुतळा उभारणार आहे असं मी ऐकले, तर निश्चितच त्या बाबासाहेबांचं जे लक्षण आहे ते असं हात येऊन ते आपल्या समाजाला, तुम्हाला या समाजाला ते आदेश देत आहे, सर्वांनी एक व्हा, सर्वांनी आता एक व्हायलाच पाहिजे, कारण एक झाले तर त्याची शक्ती फार मोठा आहे. म्हणून आपल्या सर्वांचा मी आभारी आहोत. मी यासाठी आज मी आशीर्वाद, विशेष आशीर्वाद देण्यासाठी या पुतळ्याचा कार्यक्रम कार कार्य लवकरात लवकर पूर्ण व्हावे म्हणून आशीर्वाद देतो. भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलम, भवतु सब.